Jai Bhim, जय संविधान, नमो बुद्धाय. मोटिवेशनल थॉट्समध्ये तुमचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा आपला टॉपिक आहे, मी क्षत्रिय असलो तरी मी युद्ध करणार नाही. या विषयावर आज आपण चर्चा करणार आहोत. त्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आपल्या विषयाला सुरुवात करूया. तर मित्रांनो, गौतम बुद्ध हे जेव्हा सिद्धार्थ गौतम होते तेव्हा त्यांच्या बालपणीचे काही क्षण मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर व्हिडिओला स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, जेव्हा गौतम बुद्ध लहान होते तेव्हा ते अतिशय गोंडस आणि नादान होते. ते एका क्षत्रिय कुळात जन्माला आले होते. त्यांचे वडील शुद्धोधन एक राजा होते. त्यांच्या क्षत्रिय कुळात धनुर्विद्येचे खूप महत्व होते. नेमबाजी, युद्ध, पशु प्राण्यांचा शिकार करून अचूक नेमबाजी करणे या सर्व गोष्टी क्षत्रियांचा धर्म होता. परंतु सिद्धार्थ गौतम या सर्व गोष्टीच्या विरोधात असायचे. त्यांना बालपणीच वाचन, लिखाणासोबत युद्धविद्या आणि धनुर्विद्या व इतर काही शस्त्रे चालवण्याचे शिक्षण दिले जात होते. परंतु त्यांना दुसऱ्याला निष्कारण इजा करणे आवडत नव्हते. ते कधीच शिकार करणाऱ्यांच्या समूहात सामील होत नव्हते. इतर मुले त्यांना चिडवायची, त्यांची चेष्टा करायची आणि त्यांना म्हणायची की तुला वाघाची भीती वाटते का? तुला नेम लावता येत नसेल ना? ते कोणालाही काहीही न म्हणता आपले शांत बसायचे. त्यांच्या मनात नेहमी हा प्रश्न असायचा की क्षत्रियांना लढावे तरी का लागते? माणसाला मारणे हा माणसाचा धर्म कसा असू शकतो? जर सर्व क्षत्रिय एकमेकांवर प्रेम करू लागले तर हिंसा न करता क्षत्रिय आपल्या राज्याचं रक्षण नाही करू शकत का? असे अनेक विचार त्यांच्या मनात यायचे. ते जिथे दुसऱ्याची तुलना होते, घृणा होते, दुसऱ्याला तुच्छ लेखले जाते, दुसऱ्यावर राग केला जातो, भांडण केले जाते, युद्ध केले जाते, प्राण्याची शिकार केली जाते, अन्याय केले जातात, श्रीमंताने राबवायचे आणि गरिबाने राबायचे, अशा परिसरात राहणे सिद्धार्थला पसंत नव्हते. ते एकटे राहणे जास्त पसंत करायचे. याच संदर्भात मी तुम्हाला त्यांचा एक छोटासा बालपणाचा क्षण सांगते. एके दिवशी गौतम सिद्धार्थ एका झाडाखाली बसले होते. निसर्गाची शांती व सौंदर्याचा आस्वाद घेत होते. तितक्यात आकाशातून एक पक्षी त्यांच्या समोर पडला. त्या पक्षाला बाण लागला होता आणि तो पक्षी तडफडत होता. तेव्हा सिद्धार्थ गौतम त्या पक्षाला वाचवण्यासाठी पुढे आले आणि त्यांनी त्या पक्षाच्या शरीरातून अलगद बाण खेचून काढला आणि त्या ठिकाणी पट्टी बांधली. त्यानंतर त्यांनी त्या पक्षाला पाणी पाजले आणि एका वस्त्रामध्ये गुंडाळून आपल्या हृदयाशी धरून त्या पक्षाला ऊब दिली. थोड्या वेळातच त्या ठिकाणी त्यांचा चुलत भाऊ देवदत्त तेथे आला. तो म्हणाला, आकाशात उडत असलेल्या एका पक्षाला मी बाण मारला आहे. तो इथेच कुठे पडला असावा. तू त्याला पाहिलंस का? मग सिद्धार्थ त्याला म्हणाले, हो, तो पक्षी मला जखमी अवस्थेत मिळाला आहे आणि मी त्याचा जीव वाचवला आहे. देवदत्त म्हणाला, तो पक्षी मी मारला आहे, त्या पक्षाचा मालक मी आहे, त्या पक्षाला माझ्या स्वाधीन कर. परंतु गौतम सिद्धार्थने पक्षी प्रेम व्यक्त करत देवदत्ताला पक्षी वापस करण्यास नकार दिला. देवदत्त म्हणाला, शिकारीच्या नियमानुसार जो शिकार करतो तोच त्या शिकारीचा मालक असतो. गौतम सिद्धार्थ त्याला म्हणाले, जो त्याचे रक्षण करतो त्यालाच त्याच्या मालकीचा हक्क प्राप्त होतो. ज्याला दुसऱ्याचा जीव घ्यायचा असतो तो त्याचा मालक कसा असू शकतो? आणि शेवटी दोघेही माघार घेण्यास तयार नव्हते आणि त्यांचा हा वाद वाढत गेला आणि शेवटी त्यांचा हा वाद राजा शुद्धोधनकडे नेण्यात आला. दोघांचेही मत ऐकल्यानंतर राजा शुद्धोधनाने सिद्धार्थ गौतमचा एखाद्याचे प्राण वाचवण्याचा दृष्टिकोन योग्य असल्याचा निर्णय दिला. मित्रांनो, सिद्धार्थ गौतमच्या बालपणातच त्यांच्या मोठ्या अनुभवासारखे त्यांचे बोल दिसू लागले होते. त्यांचे म्हणणे होते, आपण पाळीव प्राण्यांवर प्रेम करतो आणि भटक्या प्राण्यांचा द्वेष करतो. स्त्री पुरुष, जाती प्रजाती मध्ये भेदभाव करतो, परंतु आपण सर्व सजीव आहोत. आपण सर्वांमध्ये जीव आहे, मन आहे, आपण सर्व सजीव श्वास घेतो. मग आपण सर्व भिन्न कसे? प्राण्यांमध्ये सुद्धा जीव आहे आणि प्रत्येकाला श्वास घेण्याचा व जगण्याचा स्वातंत्र्य आहे. मित्रांनो, एवढ्या छोट्याशा वयामध्ये गौतम बुद्धांनी करुणेचा भाव व्यक्त केला आहे. त्यांचे बालपण क्षत्रिय कुळात युद्ध बघण्यात गेले होते. प्रेम आणि एकता व समानता याकडे त्यांचे मन खेचले गेले होते आणि आज त्यांनी जगाला दाखवून दिले की युद्ध न करता प्रेमाने आपण संपूर्ण जग कसे जिंकू शकतो. युद्धाने जिंकण्यापेक्षा एकमेकांना प्रेम वाटून प्रेमाने मन जिंकण्याचा आनंद हा सर्वश्रेष्ठ आहे आणि प्रेमाचा सहवास हा राज्याचे संरक्षण युद्ध न करता करू शकते. मित्रांनो, गौतम बुद्धांचा हा लहानपणीचा छोटासा क्षण आपण या व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न केला आहे आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण आणखी त्यांचे काही क्षण आहे ते दाखवण्याचा प्रयत्न करूया. तर मित्रांनो, हे बुद्धाचे बालपणीचे क्षण ऐकून तुम्हाला कसे वाटले? तुम्हाला काय वाटते, युद्ध श्रेष्ठ का प्रेम श्रेष्ठ? कमेंटमध्ये नक्की सांगा व चॅनलला लाईक सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तुम्ही जर गौतम बुद्धांना मानत असाल तर कमेंटमध्ये नमो बुद्धाय नक्की लिहा.